तुम्ही जर आपल्या घरात आहे, रात्रीची वेळ आहे आणि तुम्ही जेवण वगैरे केलं आहे आणि तुम्ही जे आपलं घरात खरकाटं असतं जे जेवल्यानंतरचं ते एखाद्या बकेटमध्ये भरून जर तुम्ही तुमच्या घराच्या बाहेर गेले आणि ते टाकलं आणि तुम्हाला आवाज आला, मी येऊ का, मी येऊ का, आणि तुम्ही आजूबाजूला बघताय पण तिथं कोणीच नाही आहे, तर तुम्हाला कसं वाटेल? मित्रांनो, स्टोरी सुरू करण्याआधी अशाच मिस्टेरियस हिस्टॉरिकल भुताटकीच्या घटना ऐकण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता वळूया ह्या घटनेकडं. मित्रांनो, ह्या घटनेला जवळजवळ पस्तीस ते चाळीस वर्ष झालेत. ही घटना सातारा साताऱ्यामध्ये घडली होती. पुण्यातली एक मुलगी होती, तिचं लग्न तिला म्हणजे ती साताऱ्यामध्ये दिली होती. तिला साताऱ्यामध्ये तिचं लग्न झालं होतं आणि तिची जी सासरवाडी होती ती साताऱ्यात होती, ती तिथंच राहायची. आता हिचं लग्न झालं होतं, ही नवीन सून होती, ती नवऱ्याबरोबर तिच्या फॅमिलीबरोबर म्हणजे सासू सासरे दीर ह्यांच्याबरोबर ती राहत होती. लग्नाला फक्त चारच दिवस झाले होते. आता जे डेली लाईफ असतं, जे डेली रुटीन आहे ते चालू झालं होतं. आता हिचं काय व्हायचं की रोज रात्री जेवण वगैरे यांचं सहकुटुंब सहपरिवार बसून जेवण करायचे, जॉईंट फॅमिली होती. हे जेवण झालं की ती जी नवीन सून होती ती जे खरकाटं होतं जेवणातलं, जे जेवण वेस्ट असतं ते जेवण बाहेर टाकायला जायची उकिरड्यावर. आता त्यावेळेसचा चाळीस वर्षापूर्वीचा सातारा आणि गावातलं घर म्हणजे ते घर कसं असावं, एक छोटंसं असं वाड्या टाईप घर होतं, बाहेर असं मोठं अंगण होतं आणि त्या अंगणाच्याच बाजूला एक उकिरडा, म्हणजे आपण आत्ताच्या काळामध्ये कचरा पेटी बोलू शकतो, असं त्यांचं घर होतं. एकदा काय झालं, या असेच यांचं फॅमिली जेवली आणि त्यांची जी नवीन सून होती ती ते काय खरकाटं वगैरे घेऊन बाहेर टाकायला गेली उकिरड्यावर. आता तिने ते टाकलं आणि तिला आवाज आला, मी येऊ का, मी येऊ का. आता ही जी सून होती, ही जी मुलगी होती, ही दिसायला सुंदर होती, शहरातली होती. तर तिला असं वाटलं की त्या गावातले काही टपोरी म्हणा, फालतू मुलं म्हणा, हे आपल्याला बघून छेडतात किंवा आपल्याला मस्करी करतात ते आपले, म्हणून तिने इग्नोर केलं. असंच चार दिवस कंटिन्यू चालू होतं. आता हिला आता हे कंट्रोल नाही झालं, म्हणून तिने आहे ना तिच्या सासूला ही घटना सांगितली की मी बाहेर जाते आणि मी कचरा जे खरकाटं टाकते ना त्यावेळेस मला असा आवाज येतो, कोणतरी बोलतात, मी आजूबाजूला बघितलं तर कोणच नसतं. आता मित्रांनो तुम्हाला सांगतो की जुनी माणसं अतिशय हुशार आणि चलाख होते, कारण तिच्या सासूला जेव्हा हिने सांगितलं त्यावेळेस सासूला हे लक्षात आलं की हा प्रकार काय आहे. त्यामुळं तिची सासू तिला म्हणाली, असा आवाज येतो का, ठीक आहे, तू फक्त एवढंच बोल, की तुला काय पाहिजे ते मी देते, तू बोल. ठीक आहे बोलली. आता दुसऱ्या दिवशी पुन्हा ती असंच जेवण खरकाटं टाकायला गेली. तिला आवाज आला, मी येऊ का, मी येऊ का. आता ती जी सून होती तिने तिथं विचारलं, तिथं बोलली की तुला काय पाहिजे, कोण आहे तू. आता त्या तिथनं आवाज आला, तिथं कोण दिसत नव्हतं, त्या उकिरडाच्या इथनं आवाज आला की मला तू पाहिजेले. आता हे ऐकल्यानंतर ती जी सून होती ती घाबरली आणि पुन्हा घरात आली. आता दुसऱ्या दिवशी तिने सासूला सांगितलं की मी रात्री असं असं बोलले आणि मला ते बोलले की तू पाहिजेले. सासू हुशार होती, ती बोलली की आज जर झालं ना असं तर आज बोल की मी सोडून तुला काही बोल मी देऊ शकते, माणूस सोडून तुला काय पाहिजे ते बोल मी देईल. आता ही सून घाबरलेली, आता सासूच्या शब्दाच्या बाहेर तर जाऊ शकत नाही, त्यामुळं तिने ठरवलं की आज हे बोलायचं. म्हणून ती पुन्हा आज रात्री कचरा टाकायला, जे खरकटं टाकायला गेली, तर तिला पुन्हा आवाज आला, मी येऊ का. तर ती म्हणाली तुला मी सोडून, माणूस सोडून जे काय पाहिजे ना ते बोल मी देते, पण बाकी माणूस वगैरे मी देऊ शकत नाही. आता तिकडनं आवाज आला, ठीक आहे पण मला वर्षातून दोनदा चार पायाचं तू आणून द्यायचं. आता ती जी सून होती ती काही बोलली नाही आणि आपल्या घरात आली. आता तिने हे घडलेलं सगळं सासू सासऱ्यांना सांगितलं. आता सासऱ्यापर्यंत ही गोष्ट गेलती, तिच्या नवऱ्यापर्यंत गेलती. आता त्यांनी ठरवलं की आज तू बोलायचं, ठीक आहे देते, तर तू कुठं भेटशील. आता ही रात्री गेली, तसंच खरकाटं टाकलं, तिला पुन्हा आवाज आला, मी येऊ का. आता ती बोलली मी तुला देते वर्षातून दोनदा, पण मी तुला कुठं द्यायचं आणून आणि तू कुठं भेटशील. तिथनं आवाज आला, आज रात्री तुला झोपेमध्ये कळेल. आता ही जी सून होती शहरात राहणारी, अशा गोष्टी जास्ती मानत नव्हती. तिने सासूला लगेच सांगितलं की असं असं झालं आणि काय सासूबाई तुम्ही मला बोलायला लावताय, कोण आहे, कोणतरी मस्करी करतंय आणि तुम्ही मला हे करताय, मला ह्या लपड्यामध्ये घेऊ नका. सासू म्हणाली की तू झोप आज, उद्या बघू आपण. आता हे झोपले. दुसऱ्या दिवशी सकाळ सकाळी सून उठली आणि सासूला उठवलं आणि तिला म्हणाली की रात्री तुम्ही जे बोलला आणि तो जे बोलला ना की मी झोपल्यानंतर तुला कळेल, तर सासूबाई मला माझ्या डोळ्यासमोर असं आलं, <coughs> तो समोरचा उकिरडा आहे ना, त्या उकिरड्यामध्ये भरपूर सोनं नाणं दिसतंय आणि जे तुम्ही बोलले ना की दोन, तर ते काय द्यायचं ते तुम्ही ठरवा, पण तिथं द्यायला लावले. ठीक आहे बोलली. त्यांनी आता तिथंच त्याच जागी जो उकिरडा होता तिथं दोन बकरी तिथं मारली. त्याच दिवशी रात्रीच्या वेळी तिच्या स्वप्नात येऊन तिथं खोंदायला लावलं. सुनाच्या स्वप्नात येऊन तिथं खोंदायला लावलं. त्यांनी तिथं खोंदलं तर त्यांना सोन्याने भरलेले अकरा ते बारा हंडे भेटले. आता हे भेटल्यानंतर ऑब्विसली मित्रांनो, एखाद्या व्यक्तीला अचानक एवढं धन भेटलं की त्याला ॲटिट्यूड, मीपणा, घमंड येतोच. आता यांचं सगळं चालू चांगलं झालं. यांनी भरपूर प्रॉपर्टी घेतली त्या गावात, त्या गावामध्ये जमिनी घेतल्या, फोर व्हीलर घेतल्या. आता गावामध्ये यांची भरपूर इज्जत होती. पण ह्या इज्जतीच्या नादामध्ये, ह्या ॲटिट्यूडच्या नादामध्ये, मीपणाच्या नादामध्ये, श्रीमंतीच्या नादामध्ये ते हे विसरले की वर्षाला दोनदा तिथं चार पायाचं द्यायचे. ते त्यांच्या मस्तीमध्ये. मित्रांनो, त्यांच्याकडनं त्या वर्षी दिलं नाही, त्या वर्षापासून त्यांना भीक लागली. त्यांच्या घरातले जे फॅमिली मेंबर्स होते ते मरायला लागले. मित्रांनो, अशा ज्या गोष्टी असतात ना, शक्यतो आपण त्या गोष्टीच्या नादी नाही लागावं. आणि जर आपण तशा गोष्टींच्या नादी लागलो तर आपलीही लाईफ डिस्टर्ब होती. मित्रांनो, ह्या घटनेचं ओव्हरऑल त्याच्या मागचा सारांश असा होता, ते जे आवाज यायचा तो एक धन होतं तिथं, त्या धनाचा आवाज होता. आणि असं म्हणतात, असं फुकटमध्ये फ्रीमध्ये आपण कुणाचं धन घेतलं तर ते आपल्याला पचत नाही, मग ह्यांना कुठं पचणार होतं. मित्रांनो, आज ते गावामध्ये त्या फॅमिलीचं नाव नाही, पण एक काळ होता की अख्ख्या गावाला त्या फॅमिलीमुळं ओळखायचे. एवढी श्रीमंती, एवढा पैसा, एवढा रुबाब होता त्यांचा. मित्रांनो, आज त्या कुटुंबातला एकही व्यक्ती जिवंत नाही. ते कुटुंबाच्या कुटुंब उद्ध्वस्त झालं. मित्रांनो, त्या गावकऱ्यांचं असं म्हणणं होतं की जेव्हा त्यांचा पडता काळ चालू झाला तर त्यांच्या जो त्यांनी वाडा बांधला होता किंवा त्यांचं जे घर होतं, जे आलिशान घर होतं, तिथं सतत आहे ना एक मोठा भला मोठा साप लोकांना दिसायचा. लोकां लोकांमध्ये अशी चर्चा आहे की त्याचा त्याच्यामुळंच ह्या सगळ्या घटना घडल्यात. मित्रांनो, अशाच सत्य हंटेड रिअल गोष्टी ऐकण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.